एस टी संपाचा आजचा दुसरा दिवस असून याचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसतोय ऐन गणेशोत्सवात एस टी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारल्यानं कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात गणपतीसाठी निघालेल्या प्रवाशांचे हाल होत आहेत महिनाभरापूर्वी तिकीट बुक करूनसुद्धा हे हाल होत असल्यानं प्रवासी संतप्त भावना व्यक्त करत आहेत दुसरीकडे खाजगी वाहनानं जायचं असल्यास दुप्पट तिकीट दर आकारत असल्याचं प्रवाशांनी सांगितलंय सरकारनं गांभीर्यानं लक्ष देत संप मिटवावा अशी मागणी यावेळी या प्रवाशांनी केली आहे काय सांगा आम्ही सहा वाजता उभी आहो सहा वाजल्यापासून मानगाव ला गणपती साठी बस, का, बस ना कॅन्सल केलं म्हणजे गावानं बस आली नाही तुमची आम्हाला बस द्या गाडी द्या आम्हाला गणपतीला तर जाणार भाग आहे ना घरी गणपती घरी कोण नाही आमच्या दुसऱ्या छोट्या छोट्या गाड्या पण प्रायव्हेट ते घेतात चारशे चारशे पाचशे रुपये मागते आम्ही काय करायचं त्यांनी जाऊन काय सांगाल कधी सात वाजल्यापासून आम्ही उभा इथे पण एस टी तिकीट काढले पण काही एसटीची काय भरोसोच नाही असं झालंय आणि सरकारला मागणं म्हणजे गणपती वेकेशन सोडून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या वेळेस आंदोलन केलं तरी पण आता गणपतीला सर्वांना गावाला जायचंय मग सगळ्यांचे होत होता असं होत ट्रॅव्हल्स आता डबल चार्ज ती लोक लावतात ना खाजगी न जायचं म्हणलं तरी पण आता आमची पावणे सातची बॉम्बे सेंटर वरन सुटणार होती आठवीस ला वाशी हायवे ला येणार होती बस अजून काही बस आलीच नाही काय मागणी करायचं त्यांचं त्यांना कळायला हवं काय मागणी करायचं हा रिफंड देऊन आम्हाला गाडी आम्ही सातारपर्यंत पोहचणार कसे गणपती आता दोन दिवसाच्या तोंडावरती आले गणपती आरटीओ ऑफिस जवळ जायचं होतं तुम्हाला चिपलून ला मला चिपलून लावलं वेजू ला जायचंय आता सकाळी किती वाजल्यापासून सात वाजल्यापासून बस आहे नाही गेल्या बसी माझ्या आधी बस यायला पाहिजे आम्हाला बस नको मग कुठे जाणार आम्ही गणपती मला जायचं आहे सातारला आणि मी इकडे जवळजवळ दोन तासापासून उभा आहे आणि गाडीचं काय अजून काय ठाव ठिकाण आहेच नाही आणि सांगायची गोष्ट म्हणजे ऍक्च्युली सणावाराला तरी ह्या लोकांनी संप नाही करायला पाहिजे कारण की सर्व सर्वसाधारण जे लोक आहेत जी गावी जातात सणासुदीला त्यांना खूप सारे चॅलेंजेस येतात खूप सारे प्रॉब्लेम्स येतात आणि सगळ्यात महत्वाचे जे वाले जे आहेत ना ते ने। वाले दोनशेचे ते चारशे डबल डबल तीन तीन पटीने पैसे मागतात जर ह्या ह्या लोकांकडे जर असते पैसे तेवढे तर त्यांनी कशाला यष्टीने प्रवास केला असता तर तुम्ही कृपा करून हा संप मागे घ्यावा आणि सर्वसाधारण लोकांचा पण थोडासा विचार करा ठीक आहे तुम्ही बोलता बरोबर आहे तुमचा काही प्रॉब्लेम असेल पण तुम्ही सांगा सुद्धा करू नका गणपती पप्पा एवढा मोठा सण आहे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक गावी जातात गणपतीला आणि रत्नागिरी सारख्या ठिकाणी किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा सण आहे गणपती आहे तिने ह्या सणाला जर असं केलं बाकीच्या सण बाकीच्या वेळी काय करायचं लोकांनी आणि हा माझा मुलगा आहे एक तास झालं दोन तास झालं कधी बसून त्याने जायला लावलं एक पप्पा गाडी कधी येणार गाडी कधी येणार अजून आमची गाडी येत नाही